Dombivli M I D C पंधरा दिवसांत पुन्हा अग्नितांडव. धुरांचे उंचच उंच लोट, स्फोटांचे जोरदार आवाज आणि घाबरलेले डोंबिवलीकर. ही परिस्थिती आहे सध्या डोंबिवलीची. एम I D सीमध्ये पुन्हा भीषण आग लागली आहे. इंडो अमायन्स आणि मालदा या कंपन्यांना लागलेल्या भीषण आगीमुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. केमिकल कंपनीत रासायनिक प्रक्रिया सुरू असताना हा स्फोट झालाय. या घटनेनंतर बाजूला असणाऱ्या अभिनव शाळेतील विद्यार्थ्यांना घरी पाठवण्यात आले. आजूबाजूच्या परिसरातील कारखान्यातील कामगारांना बाहेर काढण्यात यश आले. त्यामुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या घटनेनंतर परिसरातील विद्युत पुरवठाही बंद करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांमध्ये डोंबिवलीतील एम I D सीमध्ये आगीच्या अनेक घटना घडत आहेत. मात्र यानंतरही राज्य सरकारने धडाक घेतला नाहीये का, असा सवालही नागरिकांकडून उपस्थित करण्यात येतोय. डोंबिवली एम I D सीत अनेक केमिकल कंपन्या आहेत. साधारण पंधरा दिवसांपूर्वीच या एम I D सीमधील अमुदान कंपनीत एक मोठा स्फोट झाला होता. हा स्फोट इतका भीषण होता की यामध्ये सतरा जणांचा मृत्यू झाला होता. तर या घटनेत जखमी झालेल्यांवर अद्यापही उपचार सुरू आहेत. त्यामुळे पुन्हा आग लागल्यानं नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात घबराट पसरल्याचं दिसून येतंय. अग्निशमन दलाच्या सात ते आठ गाड्या घटनास्थळी तत्काळ दाखल झाल्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. मात्र वारंवार लागणाऱ्या या आगी पाहता प्रशासन झोपलंय का? एम I D सीमधील या रासायनिक कंपन्यांबाबत काही ठोस निर्णय घेतला जाणार आहे का, की सामान्य जनतेला आपला जीव असाच मुठीत घेऊन जगावं लागणार आहे? यांसारखे प्रश्न आता उपस्थित होत आहेत.